राठीच्या बारा वैवातीच्या महाराजा. सालाबाद प्रमाणे शिवाजी मंदिरला रत्नागिरी असाने, लांजा असाने, सिंधुदुर्ग असाने सगळेजण एकत्र येऊन कलगी तुऱ्याचो जंगी सामनो सुरू झालेलो महाराजा. हैसर आमचे मोरे बुवा आणि आमचे गराटे बुवा यांची एकदम जबरदस्त जुगलबंदी चालू आहे महाराजा. ती आमचे जयवंत दादा चव्हाण आणि सुधाकर भाई सुर्वे यांच्या माध्यमातून प्रभाकर मोरे, दत्तू मोरे, दिगंबर नाईक अशा आमच्यासारख्या बारीक बारीक कलाकारांची हजेरी लावून एकदम जल्लोषात शिवाजी मंदिर दणाणून सोडतात महाराजा. दरवेळे खयचोय कार्यक्रम असा तर सगळ्या कोकणी माणसांका एकटवून एकत्र येण्याची बुद्धी दी महाराजा. आज समजा हैसर शिवाजी मंदिरमध्ये शंभर लोक असतील तर पुढच्या डबल बारीच्या वेळात ती साडेसातशे होऊन दे महाराजा. प्रत्येक वेळा कोकणात तो माणूस एकटा होऊन कोकणी माणसासाठी आणि कोकणासाठी झटण्याची त्यांका बुद्धी दी महाराजा. आणि ह्या सगळ्या घडवून आणताना, ह्या घडवून आणण्यासाठी ज्यांच्यानी ज्यांच्यानी म्हणजे आमचो व्हायचा उभो हा, तो आमका कायम फोन करी ना, आमचो अतुल कदम, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत, ह्यांका सुखी समृद्धी आणि निरोगी ठेव महाराजा. जास्तीत जास्त लोकांका आमचे हे जे आताच चाललेलो हा तो कलगी तुरो, आमची डबल वारी ही ठेवण्याची बुद्धी दी महाराजा. सगळ्यांका सुखी समृद्धी भरभराट ठेवून सगळ्यांका जीवनावश्यक वस्तू रास्त दरात मिळणार महाराजा. जर समजा कोण उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याचे दात त्याच्या घशात घाल रे महाराजा. अंदाज मिळायचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्या कोकणी लोकांका सुखी ठे आणि आमच्या कोकणचं नाव ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगाच्या पटलावरती असा सर्वोच्च जाऊन दे रे महाराजा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय konkan.